मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन, 7वा वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयके फरक, रजा वेतन व इतर थकीत देयके अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्याबद्दलची मोठी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील सर्व आस्थापनेवरील बदली झालेल्या कर्मचाऱ्यांचे विविध थकीत देयके अदा करण्यासाठी आदेशित करण्याबाबत राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे कार्यालयामार्फत दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार राज्यातील सर्व विविध महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे येथून एकतर्फी पती पत्नी एकत्रीकरणातून आंतरजिल्हा बदलीने महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे क्षेत्रात बदली झालेल्या शिक्षकांचे थकीत वेतन देयके, 7व्या वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयके, वरिष्ठ निवड श्रेणी फरक, रजा वेतन व इतर थकीत देयके अदा करण्यासाठी आदेशित करण्यात आलेले आहेत. यानुसार नियमित थकीत वेतन देयके, इतर थकीत वेतन यामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी, महागाई भत्ता, रजा वेतन तसेच 7व्या वेतन आयोगाचे पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता, त्याचबरोबर वैद्यकीय देयके व इतर थकीत देयके अदा करण्याची निर्देश देण्यात आलेली आहेत. याबाबत महाराष्ट्र राज्य महानगरपालिका व नगरपालिका प्राथमिक शिक्षक संघ यांचे राज्याध्यक्ष यांनी दिनांक 22 मार्च 2024 रोजी दिलेल्या पत्रानुसार सदर कार्यवाही करण्याचे निर्देश शिक्षण उपसंचालक प्राथमिक यांच्याकडून राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना देण्यात आलेले आहेत. या संदर्भात प्राथमिक शिक्षक संचालनालय मार्फत दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक आपण इथं दाखवत आहोत, तो तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.